शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आपल्या भारताचं आज संविधान लागू झालं आणि मला वाटतं की आपल्या सर्वांना एक फ्रीडम मिळाला.
टू एक्स मध्ये.
खरा फ्रीडम म्हणजे आपल्याला सव्वीस जानेवारीला मिळाला, कारण या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला आदिवासी लोकांना एक आरक्षण मिळालं आणि त्या आरक्षणाच्या जोरावर खरं तर आम्ही इथे आज आहोत. नक्कीच त्या आरक्षणाच्या जोरावर आम्ही इथे आहोत आणि त्याचा फायदा आपल्या गावातील सर्व जास्तीत जास्त मुलांनी उच- उचलायला पाहिजे. अ, आपल्या गावातील अ, किंवा इतर गावातील किंवा आपला समाज, आदिवासी समाज एक एक काय म्हणतात ते अ, एक म्हणजे गैरसमज आहे की सरकारी नोकरी लागण्यासाठी पैसा लागतो किंवा अ, एक मोठे पोहोच लागते, तर तसं काही नाही. अ, जर आपल्याला स्वतःवरती आत्मविश्वास असेल आणि अभ्यास करण्याची जिद्द असेल तर नक्कीच सरकारी नोकरी मिळवणे जास्ती काही अ, कठीण नाही आणि ते सोपंही नाही, कारण तेवढा ते अभ्यास करावा लागतो. अ, मी आमच्या या गावातील लहान मुलं आहेत किंवा माझ्या वयाचे तरुण आहेत, इकडे बसलेली पब्लिक आमची, तर त्यांना विनंती करते की फक्त क्रिकेट खेळत बसू नका किंवा इतर गोष्टीकडे जास्त लक्ष देत ब- बसू नका. अभ्यासशी सातत्य ठेवा, कारण आपल्या आदिवासी समाजाला समाजाला जेवढं आरक्षण आहे तेवढे या देशामध्ये कोणत्याच समाजाला नाही आणि सर्वात कमी मेरिट आपल्या एस टी समाजात असते आणि त्याचा आपण फायदा नक्कीच उचलला पाहिजे. अ, तर मी पालकांना सुद्धा विनंती करेन की आपल्या मुलांना सपोर्ट करा, अ, पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत राहा. अ, जर आपणच आपल्या मुलांना असं स- सांगत असाल की फक्त पैसे देऊन नोकरी लागते, तर तसं काही नाही. अ, आपल्या मुलांना जास्तीत जास्त चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करा, सहकार्य करा, सपोर्ट करा. कारण इथे एक उदाहरण आहे, तिघ भावंड एकाच घरातील आपण बघू सुद्धा चांगल्या पदावर आहेत आणि त्याचं कारण म्हणजे आमचे धर्मा मामा जी सातत्याने नक्कीच त्यांच्या मुलांना सपोर्ट करत असतील, मार्गदर्शन करत असतील. तर तसंच आपण सुद्धा आपल्या मुलांना, जे लहान लहान मुलं आहेत त्यांना आपण मार्गदर्शन करत राहा, कारण आपल्या मुलांना फक्त एका डबक्यातला बेडूक म्हणून ठेवू नका का त्यांना जग काय आहे किंवा इतर भागात कशा प्रकारे स्पर्धा चालतात किंवा इतर भाग कसा आहे, जगण्याची पद्धत इतर भाग इतर भागात कशी आहे. आपल्या मुलांना कुठे फिरायला मुंबई सारख्या ठिकाणी घेऊन जा, तिथला स्ट्रगल दाखवा त्यांना, त्यामुळे त्यांचा जो विचार करण्याची क्षमता असेल ना ती नक्कीच वाढेल. कारण आपण याच भागात राहून आपण डबक्यातलं बेडूक म्हणून राहतो, आपल्याला नदी काय आहे ते माहितीच नाही. तर आपल्या मुलांना नदी समुद्र दाखवण्याचा प्रयत्न करा. अ, अजून तर असंच सहकार्य करत राहा आपल्या मुलांना, कारण माझ्या वयाची किंवा माझ्या वयाची हून जास्त मुलं आहेत ती मला वाटतं सध्या काही प्रयत्न करत नाही, तर त्यांना सुद्धा प्रयत्न करायचा प्रयत्न करा. फक्त सरकारी नोकरी नाही, इतर सुद्धा आहेत, बिझनेस आहे, धंदा आहे, काही I T I करून स्किल वाढवून आपण आपल्या जीवनशैली सुधारू शकतो. फक्त सरकारी नोकरी करून आपण जीवन जगू शकतो असं काही नसतं. एक चांगला धंदा, बिझनेस, जे कमी शिकलेले आहेत किंवा ज्यांना सरकारी नोकरी करणे किंवा अभ्यास करणे आवडत नसेल तर त्यांनी बिझनेस करा किंवा इतर क्षेत्र सुद्धा आहेत, स्किल्स आहेत, तर त्यामध्ये आपण आपलं करिअर करू शकतो. मी पुन्हा इकडे आमच्या पब्लिकला सांगेन की एक कालचं उदाहरण असं होतं की एका मुलाला सिमेंट आणण्यासाठी पैसे दिलेले त्यांच्या घरच्यांनी, मला वाटतं तो आपल्या गावाच्या जवळचाच मुलगा, तर त्याने त्याच्या त्या पैशातून बॅट घेऊन आला तो. तर असं करू नका, आपल्या आपल्या घरच्यांना एवढं म्हणजे त्रास देऊ नका. म्हणजे आपल्या ते सहकार्य करत असतील आणि तू तुम्ही जर त्यांना असं अडचणीत असाल तर मग ते आपल्याला सुद्धा सहकार्य करत करणार नाही. जास्त काय नाही, ते ते जर आपल्याला सहकार्य करत असेल तर आपण सुद्धा त्यांना सहकार्य करत राहा. आणि एक खास करून म्हणजे मुलींच्या बाबतीत बाबतीत आपल्या समाजाची गैरसमज आहे की मुलगी मोठी झाली की तिचं लग्न करून देणे. सर्वात जास्त सरकारी नोकरीमध्ये म्हणजे मुलींना संधी खूप जास्त आहेत, खूपच म्हणजे बघायला गेलं तर खूप जास्त संधी आपल्या आदिवासी असून आपल्या मुलींना आहे आणि त्याचा फायदा सुद्धा आपण घेत नाही. मग त्या आरक्षणाचा फायदा सुद्धा आपल्याला मिळत नाही. इतर जर बघायला गेलं तर आपल्या मुलींना चांगलं सहकार्य करा, तर आपण सुद्धा आपल्या गावातील मुलींना सहकार्य करा. कारण मुलींची जी नोकरीमध्ये लागण्याचे चान्सेस असतात ते खूप जास्त असतात. त्यामुळे असा विचार करू नका की मुलगी मोठी झाली तर तिचं लग्न करून देऊ. जर आमच्या देऊ बाबाने जर असा विचार केला असता की आमची सरिता मोठी झाली आहे, तिचं लग्न करून देऊ, तर ती सुद्धा आज इथे या पदावरती नसती. आणि कारण तिने खूप स्ट्रगल केला आहे, मी बघितलाय, मी लहानपणापासून बघतो की ती खूप मेहनत घेते आणि शेवटी तिने होमगार्ड नंतर या वनरक्षक पदावरती ताबा मिळवला आणि तिची ती मेहनत होती आणि तिला तिला सुद्धा त्यांच्या घरच्यांना खूप सपोर्ट केला असेल म्हणून ती इथे आज आहे, नाहीतर ती सुद्धा इकडे खाली बसली असती आज आम्हाला बघण्यासाठी.
तर मी एवढंच बोलेन, पुन्हा एकदा पालकांना विनंती करेन की आपल्या मुलांना जास्तीत जास्त सपोर्ट करा, कारण तुमची सपोर्टची सुद्धा त्यांना खूप गरज असते. आणि मुलांनी सुद्धा एक लक्षात ठेवा की इतर गोष्टीकडे न वळता एक चांगल्या गोष्टीकडे, फक्त सरकारी नोकरी नाही, इतर गोष्टी गोष्टीकडे सुद्धा वळा ही शेवट विनंती करेन. धन्यवाद.